गडहिंग्लज विभागातील उसाची प्राधान्यक्रमाने उचल करा, कारखाना प्रशासनाला प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे यांनी केल्या सूचना. 10 ते 15 मार्च अखेर गडहिंग्लज उपविभागातील ऊस हंगामाची सांगता होण्याची शक्यता. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील ऊस उचल प्राधान्यक्रमानुसार होत नसून सगळ्याच कारखान्यांकडून डावलले जात असल्याची नाराजी शेतकऱ्यांमधून व्यक्त होतीये. त्यावर कार्यक्षेत्रातील ऊसाची प्राधान्यक्रमाने उचल करण्याच्या सूचना कारखाना प्रशासनाला प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे यांनी केल्यात. तसंच यंदाच्या हंगामाची 10 ते 15 मार्च अखेर सांगता होईल अशी शक्यताही यावेळी वर्तवण्यात आली. मजरे कार्वे इथं साखर कारखाना प्रशासन आणि शेतकऱ्यांच्या बैठकीत प्रादेशिक सहसंचालक गोपाळ मावळे यांनी मार्गदर्शन केलं. यावेळी नायब तहसीलदार हेमंत कामत, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राज्य सचिव राजेंद्र गड्ड्यानावर यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला राजेंद्र गड्ड्यानावर यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या अडचणी मांडला. कार्यक्षेत्रातील ऊस उचल करण्याकडे सर्व साखर कारखाने दुर्लक्ष करत आहेत. त्याचा फटका बसल्याने खुशालीचा दर प्रति टन 300 रुपयांवर पोहोचला आहे. यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेत. वनविभाग आणि महावितरणमुळे होणाऱ्या नुकसानीमुळे तर शेतकरी होरपळून जात असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर बोलताना प्रादेशिक सहसंचालक मावळे यांनी कोणत्याही परिस्थितीत कार्यक्षेत्रातील ऊसालाच प्राधान्य द्या, विशेष करून हत्ती आणि गव्यांचा उपद्रव असलेल्या ठिकाणची ऊस उचल आधी करा, ऊस तक्रार निवारण समितीच्या माध्यमातून खुशालीतून होणारी लूट थांबवा, अशा सूचना माळवे यांनी आजरा, गडहिंग्लज, ओलम, अथर्व दौलत आणि इकोकेनच्या प्रशासनाला केल्या. यावेळी शरद चोथे, नायब तहसीलदार हेमंत कामत, दत्तराज गरड, युवराज पाटील, पांडुरंग नार्वेकर, बाळाराम फडके, विश्वनाथ पाटील आदींसह शेतकरी उपस्थित होते.